The comrade thoughts या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत. तर महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या एम बी बी एस प्रवेश प्रक्रियेवरून गंभीर वाद निर्माण झाला आहे. खाजगी महाविद्यालय आणि विना अनुदानित महाविद्यालयांमध्ये घटनात्मक आरक्षण निम्म्याहून कमी करण्यात आले आहे, असा दावा doctor Babasaheb Ambedkar national student फेडरेशनने केला आहे.
Doctor Babasaheb Ambedkar national students फेडरेशनने दावा केला आहे की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्गीय यांचा कोटा बेकायदेशीरपणे पन्नास टक्क्यांवरून केवळ पंचवीस टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला, ज्यामुळे शेकडो विद्यार्थी त्यांच्या हक्काच्या जागा गमावण्याच्या मार्गावर आहेत. फेडरेशनच्या म्हणण्यानुसार, राज्याच्या वैद्यकीय शिक्षण आणि औषध विभागाच्या या मनमानी निर्णयामुळे सातशे सहासष्ट आरक्षित वर्गातील इच्छुकांना यावर्षी खाजगी महाविद्यालयांमध्ये एम बी बी एस अभ्यासक्रमात प्रवेश नाकारण्यात आला. तातडीच्या हस्तक्षेपाची मागणी करत एस सी एस टी आयोगाकडे आधीच निवेदन सादर करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात तेवीस खाजगी विनाअनुदानित वैद्यकीय महाविद्यालये आहेत, ज्यामध्ये एकूण तीन हजार दोनशे एकोणावीस एम बी बी एस जागा आहेत. घटनात्मक तरतुदीनुसार मागासवर्गीय समुदायासाठी एक हजार पाचशे तेहतीस जागा राखीव असायला हव्या होत्या, पण धक्कादायक बाब म्हणजे केवळ सातशे सदुसष्ट जागा वाटप करण्यात आल्या आहेत, असा आरोप फेडरेशनचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धांत भरणे यांनी केला आहे. आकडेवारीचे विभाजन करताना फेडरेशनने निदर्शनास आणले की अनुसूचित जातींना तीनशे अठ्ठ्याण्णव जागांचा हक्क होता, परंतु केवळ एकशे नव्याण्णव जागा निश्चित केल्या गेल्या, तर अनुसूचित जमातींना दोनशे पंधरा जागा मिळायला हव्या होत्या, परंतु फक्त एकशे सात जागा राखीव ठेवल्या गेल्या. त्याचप्रमाणे ओबीसींना पाचशे त्र्याऐंशी जागांसाठी पात्र होते, परंतु केवळ दोनशे ब्याण्णव जागा वाटप करण्यात आल्या. यावर डॉक्टर सिद्धांत भरणे म्हणाले की हा संविधानाचा विश्वासघात आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिकणा शिक्षणापासून वंचित ठेवण्याचे संघटित कारस्थान आहे. वंचित समुदायांच्या हक्काचे रक्षण करण्याऐवजी सरकारने त्यांना पायदळी तुडवले आहे. शेकडो पात्र विद्यार्थी त्यांच्या भविष्यापासून लुटले जात असताना आम्ही शांत बसणार नाही.